यानंतर संस्कार येलवर मोठेवाडी रेड कास्ट्यूम, गणेश जाधव नावरा ब्ल्यू कास्ट्यूम. पहिल्या फेरीत अंदाज येणार आहे. फायनल पर्यंत कोण नक्की जाईल आणि काही घडू शकतं. गेल्या वर्षी पाहिलं आंबळ्याला अंदाज आडाखे बांधतात मंडळी, हा फायनलला जिंकणार, तो फायनलला जिंकणार, आणि सगळ्यांचे अंदाज चुकले गेल्या वर्षी. आणि समीक्षाताई फराटे विद्यमान फराटे पाटील विद्यमान सरपंच, उषाताई मस्तोत विद्यमान ग्रामपंचायत सदस्या यांची या ठिकाणी उपस्थित आहे, मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सकुताई चव्हाण विद्यमान ग्रामपंचायत सदस्या, बेबीताई चव्हाण विद्यमान ग्रामपंचायत सदस्या, जयश्रीताई थोरात विद्यमान ग्रामपंचायत सदस्या, अर्चनाताई चकोर विद्यमान ग्रामपंचायत सदस्या, त्याचबरोबर भाग्यश्रीताई चोथे विद्यमान ग्रामपंचायत सदस्या, सर्व माता भगिनी या सर्वच मला वाटतं ग्रामपंचायत माता भगिनींना, आणि म्हणून धन्य ते आमची माई माऊली अशा कर्तृत्ववान माता भगिनी आज या स्पर्धेला आपल्या पैलवानांना मुलींना पाठबळ देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा घेऊन हा महाराष्ट्र गरजत राहिला, गाजत राहिला, लढत राहिला. म्हणून महाराष्ट्राला शूरांचा, वीरांचा, त्याचबरोबर रणरागिणींचा इतिहास या महाराष्ट्राला आहे. गौरवशाली महाराष्ट्राची ही परंपरा, आणि म्हणून या खेळाला जो मान सन्मान आहे. पैलवान कधी माजी होत नाही, माजी म्हटलं जात नाही. कायमस्वरूपी मानानं मिरवायचा काळ तो पैलवान. अनेक जुने जाणते पैलवान मंडळी उपस्थित आहेत या ठिकाणी. आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं नाव, पर्यायानं देशाचं नाव, म्हणून गावागावाचं संघटन जे महत्वाचं आहे. म्हणून मांडवगण पराठाचे सर्व ग्रामस्थ एकत्र झाले आणि यावर्षी ही मल्ल सम्राट शिरूर केसरीची स्पर्धा. ओ वारे वा बहादर, असे जिगर, म्हणून कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. अनेक डाव आहेत. वा, स्पर्धेतली खासियत महत्वाची असते. गुण कसे मिळवायचे, चाणक्यपणा त्याला पाहिजे. चाणक्य आणि बुद्धिमान, त्याचं नाव पैलवान आहे. चाणक्यपणा आणि बुद्धिमानपणा, म्हणून शक्ती आणि युक्तीचा हा खेळ.
पूर्वी घराघरात पैलवान होते, पूर्वी घराघरात पैलवान असायचे शिवकाळात. आणि आता कुणाच्या घरी पैलवान नसेल, काय काय एखाद्या गावात बी नसेल, परंतु अभिमानानं प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक या ठिकाणी बसलेला माणूस सांगेल की आमचे आजोबा पैलवान होते, आमचे पंजोबा पैलवान होते. एवढं भाग्य या खेळाला मिळालं. आमचे पंजोबा पैलवान, आमचे आजोबा पैलवान.
आप्पा त्याला जर तेवढं नाही ना कळलं तर मग अवघड आहे त्याचं.
तात्या कोळपे उपाध्यक्ष झालेत का? ते नावं द्या जरा सगळे. आपले शिरूर तालुका कुस्तीगीर संघ 21 वर्ष मंडळी, 21 वर्ष एखादी संघटना काम चांगल्या प्रकारे करत असते, हे इतकं मोठं कार्य आहे. पहा, यातून सुजान आणि बलवान पिढी घडवण्याचं शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचं कार्य. सुजान आणि बलवान, हो सुजानही झाले पाहिजेत आणि बलवानही पोरं झाले पाहिजे, लढत राहिले पोरं. गोरख पवार आलेत का? गोरख पवार हा एकमेव, अजून गुंजभर ताकद कमी झाली नाही.
हटत नाही अजून, 20 वर्ष हटत नाही अजून.
संपर्क प्रमुख हा 20 वर्ष हटत नाही. आणि तात्या कोळपे पैलवान उपाध्यक्षपदी निवड केली. गोरख पवार आपले संपर्क नामवंत पैलवान, बलदंड शरीर, पराभवानं खचले नाहीत, विजयानं हुरळले नाहीत. आदर्श अशा पैलवानांचा घ्यावा. गोरख पवार पैलवान, नाहवऱ्याचे प्रसिद्ध पैलवान, आजही तशीच ताकद आणि निकाल बैठा निकाल, वा लगेच पाठीवरती. अशी kusti काहीतरी आपल्याला याच्यातून निश्चितपणे मिळवायचंय. म्हणून 21 वर्षे किती जणांना मान मिळाला. उद्या रामभाऊ सासवडे किंवा आज सायंकाळी सगळे शिरूर केसरी आखाड्यात बोलवतील. सगळ्यांचा मान सन्मान, केवढं भाग्य आहे पहा. काय काय भावभाव डबल झाले, डबल रेकॉर्ड आहे शिरूर. सक्के भाव, पक्के पैलवान.
शिरूर केसरी झाले. ही परंपरा याच तालुक्यात घडली गेली. मला वाटतं 3-4 जोड्या नक्कीच आहेत सख्या भावांच्या. बघा ना, मग त्या माता पित्यांना किती आनंद होत असतील. आपली दोन्ही पोरं प्रगतिशील शेतकरी किसनराव नामदेवराव फराटे पाटील, सुरेशराव त्रिंबक फराटे पाटील, त्याचबरोबर पैलवान अमोल भाऊ चौगुले, पैलवान अविनाशजी गिरे, पैलवान अक्षयराव चौगुले, पैलवान नानासाहेब चव्हाण, पैलवान योगेशजी मचाले, पैलवान मच्छिंद्र चौगुले, त्याचबरोबर शिरूर केसरी स्पर्धेमध्ये 52, 60, 66 मध्ये सुवर्ण पदक मिळवणारे संदीप गिरे, सुदाम गिरे यांचे चिरंजीव पैलवान संदीप गिरे, ही सगळी पोरं, सगळी पैलवान मंडळी उपस्थित आहेत. म्हणून सांगतो काय, पैलवानांची मांदियाळी उद्या सगळे येणार. मग सामाजिक असतील, राजकीय, सगळ्या क्षेत्रातली सगळ्याच पक्षाची मंडळी सगळेजण येत असतात. हे शिरूर तालुक्यातून मी सातत्याने सांगतो की अखंड महाराष्ट्राला दिशा देणारी शिरूर केसरी कुस्ती स्पर्धा आहे. या स्पर्धेचं हे वैशिष्ट्यच आहे. सुंदर आयोजन आणि नियोजन प्रत्येक गाव आणि यावर्षी मांडवगण फराटेचे सर्व ग्रामस्थ, आमचे दादासाहेब फराटे पाटील, सुधीर फराटे इनामदार, सर्व ग्रामस्थ आणि सर्वांनी सहकार्य करून आपल्या सरपंचताई या ठिकाणी समीक्षाताई फराटे पाटील उपस्थित झाले. सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व माता आणि भारंदाज. ओ बारे बाप रे बाप, कधी कधी असंही होऊ शकतं. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काश्यूम परिधान केलेले पैलवान महेश पवार शिरूर विजयी.
पुढला घ्या.
संस्कार यलबर, लाल काश्यूम गणेश जाधव, दोघांना पहिला पुकार.